आणि एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित तमाम, मी असं म्हणेन की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मेळावा आहेच, परंतु मी असं म्हणेन की हा महायुतीचा मेळावा आहे आणि त्यामुळे इथे उपस्थित महायुतीचे तमाम कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, याच्या आधी जी जी काही भाषणं झाली ती फार जवळून मी ऐकत होतो आणि त्यामुळे मला असं वाटतं की आता 4 दिवसापूर्वीच आपण 26 नोव्हेंबरला संविधान दिवस साजरा केला आणि जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भूमीचा आत्मा या संविधानामध्ये अंतर्भूत केलेला आहे, तशाच प्रकारे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही महायुतीचा आत्मा आहे असं मी म्हणेन. आणि त्यामुळे आपण सर्वजण येणाऱ्या काळामध्ये आठवले साहेब ज्या प्रकारे केंद्राच्या सरकारमध्ये काम करतायत आणि खऱ्या अर्थानं 1947च्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम झालं असेल तर ते गेल्या 11 वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींच्या सरकारच्या माध्यमातून झालं आणि त्यामध्ये आठवले साहेबांचं नेतृत्व त्या सरकारमध्ये होतं. म्हणूनच आपण इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभं करतोय. आपण लंडनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर या ठिकाणी म्युझियममध्ये कन्व्हर्ट केलं आणि आता 3 महिन्यापूर्वीच जे भगवान गौतम बुद्धांचे अवशेष त्या ठिकाणी लिलावाला जात होते, त्याच्यामध्ये भारत सरकारने आठवले साहेबांच्या मार्फत त्या ठिकाणी इंटरव्हीन करून ते थांबवून भगवान गौतम बुद्धांचे अवशेष पुन्हा एकदा या भारतामध्ये सन्मानपूर्वक आणण्याचं काम हे मोदी सरकारनीच करून दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे आठवले साहेबांच्या नेतृत्वामध्ये गेल्या 11 वर्षामध्ये खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना न्याय, सन्मान आणि मान हे देण्याचं काम हे भारत सरकारच्या माध्यमातून झालेलं असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची परंपरा, प्रथा, संस्कृती आणि त्यांची शिकवण ही पुढे आपण भारत सरकारच्या माध्यमातून घेऊन जात असताना या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा येणाऱ्या काळामध्ये महायुतीचा भगवा आणि वहिनींनी सांगितल्याप्रमाणे निळा हे दोन्ही झेंडे मुंबईच्या महानगरपालिकेवरती डौलानं फडकतील. आणि या महायुतीच्या जागा वाटपामध्ये या ठिकाणी मला सकाळीच मीडियाने विचारलं की तुमच्यामध्ये मोठा भाऊ कोण, छोटा भाऊ कोण. मी असं म्हटलं की आमच्यामध्ये मोठा भाऊ आणि छोटा भाऊ नाही, आम्ही सगळे समान भाऊ आहोत, आम्ही सगळे समान भाऊ आहोत आणि याच्यामध्ये मोठा कोण छोटा कोण असं नाही. 227 जागांवरती महायुतीचे उमेदवार उभे राहतील आणि 150 पेक्षा जास्त जागा महायुतीचे उमेदवार निवडून येऊन मुंबईच्या महानगरपालिकेवरती भगवा आणि निळा हा डौलानं फडकेल आणि मुंबई महानगरपालिकेला भ्रष्टाचार विरहित प्रशासन देण्याच्या.